वृषभ राशीच्या आयुष्यात काही वेदना अशा असतात ज्या शब्दात सांगता येत नाहीत. बाहेरून सगळं ठीक दिसतं, पण आतून मन सतत विचार करत असतं, आपण एवढं सगळं का सहन करतोय, आपली वेळ कधी येणार? तुम्ही खूप वेळ थांबलात, देवावर विश्वास ठेवून स्वतःला सावरत पुढे चालत राहिलात. कधी अपमान गिळला, कधी अश्रू लपवले, तर कधी एकटेच रात्री जागे राहिलात. लोकांना वाटलं की तुम्ही कमकुवत आहात, पण त्यांना माहिती नव्हतं की तुम्ही आतून स्वतःला तुटू न देता उभं ठेवत आहात. आता विश्वाने तुमचं सगळं पाहिलं आहे. 21 डिसेंबरनंतर वृषभ राशीसाठी जे घडणार आहे ते फक्त एक भविष्य नाही, ते तुमच्या संयमाचं, विश्वासाचं आणि सहनशक्तीचं उत्तर आहे. ही खुशखबर ऐकून तुमचे डोळे पाणावतील, कारण ती तुमच्या अपेक्षेपलीकडची असेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण प्रत्येक पुढचा शब्द तुमच्या आयुष्याशी थेट जोडलेला आहे. नंबर 1 आहे, 21 डिसेंबरनंतर सुरू होतो कर्मफळाचा निर्णायक काळ. वृषभ राशीच्या आयुष्यात गेल्या काही वर्षात जे घडलं ते फक्त योगायोग नव्हते. तुम्ही सतत प्रयत्न करत राहिलात, पण प्रत्येक वेळी शेवटच्या टप्प्यावर काहीतरी अडथळा यायचा. यामागचं कारण म्हणजे जुन्या कर्माचा भार, जो आता पूर्णपणे संपला आहे. 21 डिसेंबरनंतर ग्रहस्थिती अशी बदलते की जुन्या चुका, अपूर्ण कामं आणि थांबलेली फळं एकामागून एक उघडू लागतात. हा काळ शिक्षा देणारा नसून तुमच्या संयमाची परीक्षा संपल्याचं स्पष्ट चिन्ह आहे. आता जे मिळेल ते सहज मिळणार नाही, पण जे मिळेल ते टिकणार आहे. हीच या काळाची सर्वात मोठी देणगी आहे. नंबर 2 आहे, डोळ्यांतून अश्रू आणणारी पहिली खुशखबर नेमकी कशी असेल? ही खुशखबर तुम्हाला आधी कळणार नाही, ती अचानक येईल आणि तुमचं संपूर्ण लक्ष वेधून घेईल. कदाचित ती एखाद्या फोन कॉलच्या स्वरूपात येईल, कदाचित एखादा मेल, मेसेज किंवा प्रत्यक्ष भेटीतून. पण एक गोष्ट नक्की आहे, ती बातमी ऐकल्यावर तुम्ही क्षणभर शांत व्हाल. त्या क्षणी आनंदाचा गोंधळ होणार नाही, तर मन आतून भरून येईल, कारण ही खुशखबर तुम्ही ज्याची आशा सोडली होती अशाच गोष्टीशी संबंधित असेल. म्हणूनच हे अश्रू वेदनेचे नसतील, हे अश्रू सुटकेचे असतील. नंबर 3 आहे, आर्थिक अडचणींचा हळूहळू पण कायमस्वरूपी शेवट. वृषभ राशीने आर्थिक बाबतीत खूप सहन केलं आहे. पैसे येऊनही टिकले नाहीत किंवा पैसेच वेळेवर आले नाहीत. 21 डिसेंबरनंतर परिस्थिती पूर्णपणे एका रात्रीत बदलणार नाही, पण जे बदल सुरू होतील ते मागे फिरणारे नसतील. अडकलेले पैसे परत मिळण्याची चिन्ह दिसू लागतील. नवीन उत्पन्नाचा मार्ग उघडेल, कामात स्थिरता येईल आणि भविष्याची चिंता हळूहळू कमी होईल. हा काळ शिकवतो की समृद्धी म्हणजे फक्त पैसा नाही, तर सुरक्षिततेची भावना आहे, जी आता तुमच्या आयुष्यात येणार आहे. नंबर 4 आहे, ज्यांनी तुम्हाला कमी लेखलं त्यांना वास्तव्याची जाणीव. वृषभ राशीचा स्वभाव शांत असतो. तुम्ही लगेच उत्तर देत नाही, पण सगळं लक्षात ठेवता. काही लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला नाही, काहींनी तुमच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह लावली, काहींनी तुमच्या अडचणींवर हसणं पसंत केलं. 21 डिसेंबरनंतर तुमचं उत्तर शब्दात नसेल, ते तुमच्या प्रगतीतून दिसेल. आणि जेव्हा लोकांना तुमचं यश दिसेल तेव्हा त्यांना कळेल तुम्ही कधीच कमी नव्हतात, फक्त वेळ तुमची नव्हती. नंबर 5 आहे, नात्यांमधील चमत्कारिक पण शांत बदल.
वृषभ राशीच्या आयुष्यात नाती नेहमीच सोपी राहिली नाहीत. तुम्ही मनापासून दिलं, पण बदलीत दुर्लक्ष, शांतता किंवा दुखावणारे शब्द मिळाले. काही नाती तुटली, काही फक्त नावापुरती उरली. 21 डिसेंबर नंतर नात्यांमध्ये मोठा गोंधळ होणार नाही, पण आतून बदल सुरू होईल. जो माणूस तुमचं महत्त्व समजत नव्हता तोच तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेल. काहींसाठी हे तुटलेलं नातं पुन्हा जोडण्याचा संकेत असतील, तर काहींसाठी नवीन नात्याची शांत, स्थिर सुरुवात असेल. हे बदल अचानक नसतील, पण खूप खोल आणि प्रामाणिक असतील. नंबर 6 आहे मानसिक थकवा संपून येणारी शांतता. वृषभ राशीने शारीरिक थकव्यापेक्षा मानसिक ओझं जास्त वाहिलं आहे. सतत विचार, चिंता, भविष्याची भीती आणि कोणालाही न सांगता सहन केलेले ताण. 21 डिसेंबर नंतर मन जड राहणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींमध्येही समाधान मिळायला लागेल. झोप सुधारेल, निर्णय घेण्याची क्षमता वाढेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवरचा विश्वास पुन्हा जागा होईल. ही मानसिक शांतता तुमच्या आयुष्याला योग्य दिशा देणारी ठरेल. नंबर 7 आहे देवाची कृपा प्रत्यक्ष अनुभवायला मिळणारे संकेत. काही वेळा देव उत्तर शब्दात देत नाही, तो परिस्थिती बदलून उत्तर देतो. 21 डिसेंबर नंतर वृषभ राशीच्या आयुष्यात असे योगायोग घडतील जे फक्त नशीब म्हणून दुर्लक्ष करता येणार नाहीत. अडकलेली कामं अचानक मार्गी लागतील, योग्य वेळी योग्य माणसं भेटतील, अडचणींमधून मार्ग स्वतःहून निघेल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला जाणवून देईल की तुम्ही एकटे नाहीत, कोणीतरी अदृश्य शक्ती तुमच्यासोबत चालत आहे. नंबर 8 आहे आयुष्याला नवा अर्थ देणारा वळणाचा टप्पा. 21 डिसेंबर नंतरचा काळ फक्त समस्या सुटण्याचा नाही, तो स्वतःकडे पाहण्याचा काळ आहे. तुम्ही आत्तापर्यंत जे गमावलं ते सगळं व्यर्थ गेलं नाही, हे हळूहळू स्पष्ट होईल. अनुभवातून शहाणपण येईल, वेदनेतून ताकद तयार होईल आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलेल. हा टप्पा तुम्हाला शिकवेल की खरा विजय म्हणजे स्वतःशी शांत असणं आणि हीच शांतता तुमच्या पुढच्या यशाची खरी सुरुवात असेल. वृषभ राशी, आयुष्याने तुम्हाला जे काही दिलं ते नेहमीच सोपं नव्हतं, पण लक्षात ठेवा, ज्यांना देव मोठं काही देणार असतो त्यांची परीक्षा सर्वात आधी घेतली जाते. 21 डिसेंबर नंतर सुरू होणारा काळ फक्त बदलाचा नाही, तर तो भरपाईचा काळ आहे. जे अश्रू तुम्ही एकट्यात ढाळले त्याच अश्रूंना आता आनंदाचं रूप मिळेल. तुम्हाला अचानक कळेल की सगळं सहन करणं व्यर्थ गेलं नाही. प्रत्येक वेदनेला अर्थ होता, प्रत्येक थांबण्यामागे योजना होती. हा टप्पा तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलणार आहे, हळूहळू, शांतपणे, पण कायमस्वरूपी. आणि एक दिवस तुम्ही मागे वळून पाहाल तेव्हा स्वतःलाच म्हणाल, मी हार मानली नाही म्हणूनच आज इथेपर्यंत आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर समजून जा, तुमच्या आयुष्याचा नवा अध्याय सुरू झाला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.